सुंदर हस्ताक्षर हा एक दागिना असून हस्ताक्षरांच्या माध्यमातूनच आपले स्वभाव आणि व्यक्तिमत्व खुलते, सुप्रभा पुरोहित यांचे प्रतिपादन. समुदाय स्नेहभोजन दिवसाच्या निमित्ताने अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रम. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात समुदाय स्नेहभोजन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी कराड येथील अक्षर संस्कार या संस्थेच्या सुप्रभा पुरोहित यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. सुंदर हस्ताक्षर हा एक दागिना असून यातूनच मुलांचे स्वभाव व व्यक्तिमत्व घडते, यासाठी प्रत्येकाने प्रयासाने आपले अक्षर सुंदर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे मत सुप्रभा पुरोहित यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक निवास माने यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. अरुणकुमार खरमाटे यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.